आणि तर पंचावन्न वर्ष एक आमदार ही जगातली सर्वश्रेष्ठ राजकारणातली क्रांती मायबाप. हा, म्हणून त्यांना राजकारणात भीष्माचार्य म्हणतात. चालतं बोलतं राजकारणात विद्यापीठ. आणि जगातली एकच व्यक्ती अशी होती आबासाहेब, यशवंतराव चव्हाणांपासून ते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, सगळ्या मुख्यमंत्र्याच्या कालावधीमध्ये ज्यांनी यशस्वी काम केलं म्हणजे आदरणीय आबासाहेब. सगळ्यांची कारकीर्द त्यांनी पाहिली. ही काय सोपी गोष्ट आहे का? अकरा टर्म ही काय बोलायची गोष्ट आहे का सध्याच्या काळामध्ये? हे जोक नाही. एका पाच वर्षात गावात दहा सरपंच होत्यात, सहा महिन्याला एक. आमच्याकडं तर तसलंच चालू आहे, म्हणून पुण्याकडं तर नावच काढू नका. त्यांना विकासाचे घेणं देणंच नाही, फक्त माझ्या नावापुढं सरपंच लागावं आणि मग परत पुढं मा लागावं माझी. सहा महिन्याला बदल आहे. आबासाहेबांना मंत्रिपद प्राप्त झालं आणि सर्वसामान्य माणूस, आपल्यातला माणूस मंत्रिपदावर गेला म्हणून त्यांच्या चाहत्याने, त्यांच्या एका कार्यकर्त्याने सोन्याची अंगठी केली. हा आबासाहेबांच्या बोटात घालण्यासाठी म्हणले मंत्री झालेत मग तेवढंच. ते काय अन अंगावर सोनं वगैरे तसला काही विषय नव्हता. ते विचाराने श्रीमंती, त्यांना हे बाकीच्या श्रीमंतीची गरज नाही. ज्यांना डोक्यातच नसतं त्यांना हे बाकीचं दाखवावं लागतं ना, मग माझ्याकडे हे आहे बुवा, खरं का पॉलिश केलेलं कोण बघतं. पण विचाराची श्रीमंती त्यांच्याकडे. आणि सोन्याची अंगठी घेऊन आला. आबासाहेबांनी सांगितलं, आजपर्यंतचा इतिहास मी कोणाचं काय घेतलं नाही आणि इथून पुढच्या काळात कोणाचं काय घेणार नाही. ही तुमची अंगठी तुमच्यापाशीच ठेवा. या अंगठीचा उपयोग मुलांच्या शिक्षणासाठी करा, शेतीच्या विकासासाठी करा, तुमचं जीवन परिपूर्ण होणं मी घेणार नाही. याला म्हणायचं निष्काम. या अभंगाचा शब्द आला ना, इथं बसतोय. आता कीर्तन संपले, मला जर कुणी अंगठी आणली, तुम्ही आणणार नाहीत, तुम्ही आमच्या तुम्ही आमचं घेतान, तुम्ही काही इतके सोपे आहेत का, तुम्ही आम्हाला देणार नाही. पण जर आणली तर मी काय नको म्हणणार आहे का? मी म्हणेन एकच कस का आणली बा. म्हणजे परमार्थात राहून संसारी जीवन वेगळं आणि राजकारणात राहून परमार्थाची तत्व जपणं, याला म्हणायचं आबासाहेब. भाषा टाळ्या वाजवा जरा. आपल्याला तर नाही त्या टोकाचं जीवन जगणं होणार, पण जे जगले तर त्यांच्या नावानं तरी जे जे कर करा रे मोकळ्या मनाने जरा भेटायला. आणखी पुढे लय परमार्थात राहिला म्हणजे तो पारमार्थिक असं समजायचं नाही, आणि राजकारणात आहे म्हणजे हा निवळच राजकारणी भ्रष्टच आहे असंही नसतं बरं का. आता नव्वद टक्के वाईट आहे तो विषय सोडून द्या राजकारणात, दहा टक्के अशी मोजकी माणसं आदर्शवत त्यांच्याकडे पाहून लोकांना वाटावं की आम्ही राजकारणात यावं. नाही तर सध्या लोकांना तुम्हाला खरं सांगतो प्रेम महत्वाचे. विकास तर होतच असतो, किती विकास करा लोकांच्या इच्छा पूर्ण होणारच नाही. लोकांना सोन्याची घरं लंकेत होती तरी म्हणली ही येड आहे, म्हणली ह्याला काय गरज होती. ही अशी लोक काय, तुम्ही किती विकास करा विकास चालूच असतो. जग जोपर्यंत आहे तोपर्यंत लोकांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होणार नाही.
दुसरी बाब महत्वाची आहे प्रेम, निष्कलंक जीवन, चारित्र्यवान, शेवटच्या घटकापर्यंत पोचण्याची कला. हे राजकारणाचे मुद्दे, ज्याला राजकारण करायचं त्याने हे लक्षात ठेवा. विकास चालूच राहत असतो, विकास होतच असतो, विकास करावाच लागतो, पण ही दुसरी बाजू सुद्धा फार महत्वाची आहे. विठ्ठल. त्याच्यामुळे लोक म्हणते शिकला तेव टिकला. हा, जे वाकला तेव टिकला. ज्याला इलेक्शनमध्ये निवडून यायचं त्याने काम कमी करायचे, फक्त वाकाय शिकायचं, जे हरे जे हरे. लोक म्हणतात वा रे, लोकाला काय घेणं देणं आहे तुमच्या संपत्तीचं, लोकाला घेणं, मला किती प्रेमाने वागतोय बुवा, माझ्याशी सौजन्याने आहे का, ही बाब मायबाप महत्वाची. मायबाप मी सांगत नाही, तुकोबाराय सांगतात, लहानपण दे का देवा मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण दे का देवा मुंगी साखरेचा रवा.
लहानपण दे का देवा मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा. हे लहानपण दे का देवा मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा.
वा हो, लहानपण दे का देवा मुंगी साखरेचा रवा. मुंगीहून साखर खायची, मुंगी दिसायला नाही, झटका वाईट आहे. दोन चार मुंग्या एकत्र बसल्या आणि एक मुंगी म्हणली मला दिल्लीला जायचंय, मुंगी. दुसऱ्या मुंगीने खानकुन कानाकडे गबस म्हणले, आथरण बघून पाय पसरा, आपलं बजेट किती आपण बोलतो, उचलली जीभ लावली त्याला झपकू काय म्हणले, जाईन का मुंगी दिल्लीला? नाही. पण तीच मुंगी जर दिल्लीला जाणाऱ्या माणसाच्या शर्टावर चढली, ए सांगोला, सांगोल्यातून दिल्लीला चला आणि गुपचूप त्याच्या खिशात जाऊन बसली, नॉनस्टॉप तिने दिल्ली गाठली ना, तिकीट नाही, बुकिंग नाही, चेकिंग नाही, पासवर्ड नाही, तिथे गेल्या त्या मुंगीने सांगोल्यातल्या मुंगीला व्हिडिओ कॉल केला, पुरावा घे म्हणले, आले का नाही दिल्लीत? गावातली मुंगी म्हणली होय ग, दिल्लीला कस काय गेली ग? दिल्लीतली मुंगी म्हणली लय सोपं आहे, पहिली गोष्ट मी लहान झाले आणि दुसरी गोष्ट हात मोठ्याचा धरला. पांडुरंग दादा ही लय सोपं आहे, त्याच्यामुळे कळतंय का बघा. अजून पुढून सांगतो, ज्याला परमार्थात मोठं व्हायचे त्याने विकार सोडा, माझ्या लहान व्हा आणि ज्ञानोबा रूपी मोठ्याचा हात धरा, मोक्ष रूपी दिल्ली तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही मायबाप. तसं जीवन आबासाहेबांचं होतं. ज्यांनी ज्यांनी आबासाहेबांचा हात धरला त्यांच्या जीवनात कल्याणच झालं. भेटलं. नम्रता, निष्कलंक, चारित्र्यवान जीवन. हे असे नेते कुठं राहिले असेल? नेते नाही, हे लोकनेते.
राहिले ते कीर्ती जगा माझी, राहिल्या कीर्ती राहिल्या कीर्ती जगा राहिल्या हे गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती, राहिल्या त्या कीर्ती जगामध्ये.
हो, गेले दिगंबरेश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाजी, असं जीवन आहे त्यांचं. वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, आता ऐसे कोणी होणे नाही, अशी माणसं परत होणे नाही, झाले ते एकदाच, परत नाही. तसं आबासाहेबांचं जीवन आहे, परिस्पर्श त्याला म्हणतात. ज्यांचे जे जे त्यांच्या संगतीत आले त्यांच्या जीवनाचं सोनं झालं. परिस्पर्श, विचाराची श्रीमंती त्यांच्या सोबत राहिलेल्या लोकांच्या जीवनामध्ये प्राप्त झाली. आणि प्रत्येकाला मनातून श्रीमंत कसं बनायचं ह्याचं शिक्षण, ह्याचं नॉलेज आबासाहेबांनी सर्वसामान्य असणाऱ्या कार्यकर्त्यांवर केलं. म्हणून स्वतःच्या जीवापेक्षा आबासाहेबांना माणसं जास्त जपत होती.